Hello YouTube, welcome to my vlog.
तवा तवा खालून येतोय बघ.
येऊ दे.
कटकट झुनझुन कटकट झुनझुन.
तर अं, आम्ही आता जाते रिव्हर्स पॉइंट बघायला. तिथे असं पाणी खाली जातं, पण ते खाली नाही जात, असं रिटर्न असं वरती येतं. तर तो रिव्हर्स पॉइंट बघायला चाललोय सड्यावरती. तुम्हाला दाखवतो रिव्हर्स पॉइंट कसा आहे ते एकदम nature. डायरेक्ट रिव्हर्स पॉइंटच भेटू आता आपण. साई ताप कसा आहे
नाद करते काय? नाद करते काय? यावंच लागते.
रिव्हर्स पॉइंटला? हॅशटॅग पाटणकर.
वाटत.
Quality time.
क्या बोलती पब्लिक.
कसलाच निसर्ग आहे भाई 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 भाई. ती पवनचक्की तर काय क्वालिटी दिसते.
तिथंच जायचं,
पंखावर नाही, ती पवनचक्की बघ कसली क्वालिटी आहे.
तिथंच जायचं.
थांबा दाखवतो तुम्हाला पण भाई पवनचक्की ती काय क्वालिटी दिसते यार. पवनचक्की
दोन्ही घालतो.
एकच नंबर. हे म्हाताऱ्या बाजू चले अन्या
ते जॅकेट दे नंतर मला.
गे बेस. आता घातलंय मी,
नाद करते काय?
नादच करायचा आता घातलंय मी. हा, चल बघा बघा.
अरे
काय
गाडी खाली गेली.
इथं पुढं पडला वय.
त्याला ह्याच्यात
अरे मेला तो. इकडं पुढं आहे ना एक पोरगा गावातला त्यांच्या वाटतं.
गावातला नाही, बाहेर बाहेर.
मग हा बाहेरचा होता, फिरायला आलेला. हा बाहेर ना असंच फिरायला आलेला आणि फोर व्हीलर वरनं स्टंट मारत होता अशी ट्रिप. तर मग
कुठे इथेच ना?
दाखवतो एक सेकंड थांब. इकडं वय, इकडं वय रे.
हवा इथं इथं मारलेला नाही, इथं खाली.
इथं इकडून इकडून गडी असा ड्रिफ्ट मारत होता बॅकची.
अजून विचार नाही
आणि नंतर
तो डायरेक्ट खाली गेला,
हे निशान इथनं असा ड्रिफ्ट मारत मग इकडं मग इकडं पण ड्रिफ्ट मारत अशी रिवर्स
डायरेक्ट खाली.
काय जवली लवडे बघ.
हे बघ, अरे ते शेवटची ट्रिप इथं मारली ना त्यांनी. बघ, इथं डायरेक्ट खाली गेला.
अय घातली इथनं अशी शेवटची ड्रिफ्ट मारली गाड्यानं, डायरेक्ट रिवर्स गाडी.
अरे लावडे, अरे संख्या लावडे, इकडनं फिरवत फिरवत.
काय
नाही नाही, तो हा बघ इथंच फिरवला.
नाही, बघ बघ, चांगली गाडी झाली बघ.
बाबा इथनं गेला.
आई सांग काय बघ, ही बघ निशाण आहे.
हा बघ, ही दोन इथनं खाली गेला डायरेक्ट त्या झाडाखाली.
इथनं डायरेक्ट खाली. गाडी कुठली स्विफ्ट होती?
हो, मोठी होती, ब्रेझा वगैरे असं.
अरे घातली इथनं डायरेक्ट खाली म्हणजे घावा घावला पण नसेल.
भेटला की इथं खाली, पण प- गाडीचा सुरा बिरा झालेला सगळा आणि तो पण पूर्ण हे झालेला.
आणि गाडी काय झाली?
गाडी स्क्रॅप मध्येच संपली, गाडीच संपलेली होती त्याची.
आय घातली, कशाला करायचं जीवाची उगाच.
लास्टची ड्रिप त्याची मागात पडली त्याला.
ड्रिफ्ट ड्रिफ्ट स्टंट मारत स्टाईल मारत. फॅमिली होती का एकटाच होता?
अरे पोरं पोरे आलेली, मित्र मित्र फिरायला.
पोरं पोरी मग गाडी
तो काय एकटाच गेला खाली? एकटाच. बाकीचे इथं एक होता व्हिडिओ काढत. ये, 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 ये. दाखवतो मी तुम्हाला.
ए, हसलं नाही पाहिजे.
असल असल व्हिडिओ असेल तो. तो जिवंत आहे, त्याला हसाय काय.
आटेगत कडून ना. हसलं पाहिजे नाही, समजलं ना?
तुला तुला मस्ती म्हाताऱ्या.
जिवंत आहे तो.
हसलं पाहिजे नाही.
अशी ड्रिफ्ट मारणार मग पोरींसमोर ऍक्टिंग करायला शायनिंग मारायला मारणार, मग अजून काय होणार आहे?
कटकट झुम झुम.
भाईची प्रिंट बघ की, दाखव पूर्ण प्रिंट.
नाद करते काय?
नाद करते काय यावंच लागतंय. चावणार नाही ना? हात लाव का?
ए बाई बघ, हे बघ कसं दणका डायरेक्ट खाली. काय झाली तू फोर विषयच क्लोज,
जाऊ. दाखव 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 दाखव.
विषयच क्लोज. ड्रिप बघ, डायरेक्ट खाली.
आईचा दाणा.
लावडा दिसलाच नाही त्याच्यात काय.
दिसले दिसले तुझ्या आईला काढतोय बघ कोण व्हिडिओ.
दिसला की दिसला.
एसपी
एकच झाली.
एक ही शेवटची व्हिडिओ होती मारलेली ती.
एसपी व्हिडिओ काढतोय तर दिसणारच ना भाई.
तुम्हाला मारायची का?
ए हा स्कूटीची ट्रिप मारायची का?
काय झालं?
मी व्हिडिओ काढतो, फेमस करतो तुम्हाला.
मार ना ट्रिप मार रावस.
आणि एक काम कर, सरपंच घेऊन ये बैलगाडा, ट्रिप मार. हा थीर हल्या.
लवाडा वडत नेल खाली, ऐकला नाही तर.
अरे हे चल जाऊ घरी, दुपारी जेवायला यायचंय परत. आणि आज
आता नेट नाही, चल तुला पाठवतो मी.
चले आई जाऊ इथं.
चले let's go.
नाही नाही, इथला इथला.
ए यायला मला पण फोटो काढायचा आहे बुलेटवर.
भाऊ भाऊ
आई एक फोटो नाही निघाला माझा.
काढ काढ.
कुठल्या गावचं तुम्ही?
खटखट झुमझुम.
हो पाहुणे, हो पाहुणे, कुठल्या गावचं?
पाहुणा पाहुणा सध्या
पावलं
पाहुण्याचा
वीज बिलई कडक.
ब्लॅक होल.
काढायचं आहे, चल काढ लवकर.
पुढे चले फोटो काढू जरा दोन तीन, माझा पण चांगला येईल.
नाद करती काय?
मा पण काढ फोटो.
काय साईश नाद करती काय? आलो ना भाई डायरेक्ट रिवर्स धबधबा तो पुढे रिवर्स धबधबा डायरेक्ट जायचं आता तिथे बिना तिकीटचं.
अरे पैसे लावर आले का? का रे हा? पैसे वर आले तुला?
काय रे?
बंद कर ना, वीज वाढेल ना.
अरे त्याच्यामुळेच वीज आहे, तिथेच बंद करायला लावतो.
थंडी वाजते, बंद करायला सांग.
हवा ना आवाज आहे पण यार थांब, चिखलात राहतोय मी. मेसेज झाला कुठे?
तो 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 कुठे पेडू कुठे?
बेडूक होता गेला, विषय द्या सोडून. आपल्याला काय त्याला खायचा नाही, घरनं नाश्ता करून निघालोय.
तो बेडूक काय गोष्ट आहे?
काय
मासे काय मासे तर घे खाऊ.
अरे बेडूक मासे ते माकडा.
पिगडू मासे, पिगडू मासे.
काय निसर्ग राव, एकच नंबर आहे.
गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
धूम तक धूम तक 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 धूम तक तक धूम तक धूम तक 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 धूम तक तक धूम तक धूम तक तक.
अरे मी सातारचा असून आहे घातली, मला यायला कधी भेटलं नाही. त्या आमच्या भागात नाही ते यायचं म्हटलं की कोण तयार होत नाही.
अरे इकडे यायचं, इकडे पोरं तयार असतात. फक्त नाव सांगायचं, यायचं. नाव सांगायचं की जायचं बघ.
रवतय रवतय आय घातली बघ पाऊस.
काय रे, आपण आले तेवढा एवढा शेवाळ नव्हता.
शेवाळे शेवाळे पूर्ण.
इथे काय जातो ना. काय काय आम्ही आलेलो आहे आता दुबईच्या रस्ते.
तसं हाय गाईज, आम्ही आलो आता चुकीच्या मार्गावर. आयुष्याचे आमचे लवडे इथनच लागलेले आहेत.
लवडे लावून घेतलेले आहेत.
तर अशा प्रकारे आई जवळा घसरलं ना तिथनं फुटायचं.
कुठे जाऊया, कुठे
ए, चला रे, चला रे.
ए चला पुढं. ए आई घातली. ए आणि चल पुढे जाऊ. अरे इकडे काय? हा हा ओके. राजला तर डायरेक्ट पाण्यामध्ये टाकायचंय. तर एक सेकंड.
हाय गाईज, तर आता बघा हे आमच्या इथं कसलं झालंय. हे बघा कसं हे वंदर सुंदर वातावरण कसं झालंय, खटखट झुमझुम.
आता कसं आता कसं चला ये, लय फिरलो, लय मजा केली. हा तू व्हिडिओ नंतर बनव. या धुक्यामध्ये आता आधी दिसलं पाहिजे. हे बघ जायला.
तुझा गुंगल
ए इकडे ते साईज.
तुझा गुंगल घ्या.
चला घरी. घरी जाऊन डायरेक्ट आता जेवायचंय. लय मजा केली, लय मजा मजा झाली. फोटो बिटो काढलेत.
गाडीच्या मध्ये काढ ना टी शर्ट. गाडीच्या मध्ये काढा की. ए, ह्याला काढ टी शर्ट.
कसलं धुकं झालंय, कायच दिसत नाही. पुढं काय हाय काय नाही कायच कळत नाही. एवढं धुकं झालंय च्या गावात. आता गाड्यांपाशी गाड्यांपाशी कसं पोचायचं? चला मग. खूप पावसाला बंद केला पाहिजे.
हॅलो गाईज, ही माझी गर्लफ्रेंड, हा माझा झाटू, हा झाटू. आणि ह्या झाटूला आता लागते,
खोट बोलायचं नाही.
ह्या झाटूला आता लागते थंडी. आणि शिवलेस घालून आलाय रांडाचा. बघा या शिवलेच्या ह्याच्यातून तिच्या आंबे दुखतायत आता.
पाटण मधून.
नाद करते काय यावंच लागतंय.
ए गाड्या गाड्या पडवडे. हा हा गारड हा साईश गारटला ते सांगत नाही. हा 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 बिडू. छान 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 मनी माऊच बाळ.
पोरं गेली गवतात.
नाच करते काय?
यायलाच लागतंय. रिव्हर्स पॉईंट अगं बाय, ड्रिफ्ट होऊन जाऊ दे ड्रिफ्ट. आता इथं घाट बी नाही खाली. अय खाली जायला घाट पण नाही, होऊन जाऊ दे.
नाच करते काय?
यायलाच लागतंय. हॅशटॅग पाटणकर. हा शुभ्या येऊ दे, हळू नाही ती तर अजून जोरात घे.
ए शुभ्या आव गे. वाकली का नाही तर वाकणार तू.
ए फिरलाय फिरलाय फिरलाय. ए, तंगनंग, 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 तंगनंग. थांबे. कतनंग, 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 कतनंग. ए, टप्या! वडपाटचे! ए, काय घातली? आयो, लय जोरात हवा लागायला लागली. चाल तिच्या आईला धर धर. कोणता चष्मा घातलाय. हा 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 हा, तो बॉडी बिल्डर बघ, तिच्या आईला त्याला गाडीमध्ये आज दाखवतो घरी जाताना. चला आता डायरेक्ट थेट घरी जेवायला. ए, थांब म्हणतोय. जायचं जायचं. चला पाऊस यायला लागलाय, जरा फोन बंद करावा लागेल आम्हाला, नाहीतर विषय लय फोन होईल. बाय. अव कुठून या की वडापाव खायला, गाराटलेत सगळे, थंडी वाजायला लागले. थंडी लागते का? अयो गार लागते आता. मस्त गरम गरम वडापाव खायचा आहे, गरम गरम चहा प्यायचा आहे. थंडी गाराटला आपण. ओमकार तुला बोललो शिवलेस घालू नको, शिवलेस उगाच घातलंस.
ए केलं काय?
गार लागतंय.
नंतर काय वाटलं ना वरतीच
मिनिट नंतर काय वाटलं नाही, वरतीच ठेवलं.
ते करतो की ते करतो की नंतर.
ए फोटो पाठवा, फोटो. Bye bye.
हे अनिकेतचा पप्पा आणि अनिकेतची दोन बैल. कसं आहे पारंपरिक एकदम, ट्रॅक्टर नाही काय नाही. ह्याला बी बांधला पाहिजे तिथं, ते एक बैल काढून तुला बांधला पाहिजे तिथं, कळलं काय?
हेल्मेट बघ.
हा एकच नंबर क्वालिटी काम चाललंय. सरपंच कुठे? आत आहे.
चला ना.
त्याला कशाला आण, त्याला कुत्रे सोडायला त्याला.
की तू किती पळतो? हा किती पळतो? हे आहे ना.
रवलो लागा आणि हात दे.
ए पडशील की रे.
बिअर पडला खाली.
काय उभा राहा.
हम्म
ए पडशील.
हे आणि सरपंच दाखव. ये की शेडात आहे ना
तर आम्ही चाललोय आता सरपंच.
सरपंच. बघा आम्ही आता चाललो आहे. आमचा बैल तो आता मोठा झाला का नाही,
मोठा झालेला नाही, बारीकसाच आहे.
म्हणजे मोठा झाला तो,
त्याला गोट्या दाखव. फुलं बघ
त्याला पळवणार आहे आम्ही रेसिंग मध्ये.
सरपंच सरपंच साहेब
द्या की आशीर्वाद राजे,
देणार
चावशील हात.
आवत नाही तो बालाजवळ घे.
आणि अरे आमची ती शिर्डी चावलेली हाताला माझ्या. सरपंच रेसिंग मध्ये पळायचंय. सेम अनिकेत वाणी दिसाय. आंघोळ झाली तिथं गायांची.
ए लावा की गिटर लावा आणि आंघोळ करा.
हो हो अनिकेतची मम्मी तिथं आंघोळ घालते गायांना. सरपंच काय एवढी चाटायची सवय लागली अनिकेत. हो बघ ह्याच दात आहे, जीभ आहे का काय, काट लागले. सरपंच
या.
पापा दे खेळा. रॉकी कुठे? रॉकी हाय झोपलाय.
रॉकी तिकडे आहे, बांधलाय रॉकीला. तो दाखव.
असा हात अडकला तर हे कटिंग.
चारा चारा बनवायची गोष्ट मा ही बघा मांजूळ कशी वर जाऊन आपली.
ए काय चालू?
वाघ.
हे बघ हे, घ्या.
काय
हम्म
हे
पप्पी दे आणि घेतला. अरे
आ.
अरे ते जीभ लागते. या, सरपंच बघा, चल मुंबईला रेसिंग कराय. आ सरपंच, सॉरी, साई शैलो.
सरपंच दुसरा भाऊ.
अरे पप्पांना म्हणा इकडे आम्ही बोलवलंय. पप्पांना बोला, आम्ही इकडे बोलवलंय तुम्हाला. यो बघ, यो पडला, यो शिट यार, लागाय पाहिजे होत.
आ
काय आलं?
ए फोन दे.
कुणाचा?
देऊ ना त्याचं. ए हाऊ ए.
धडपडतय, मरतय नुसतं. अरे ओम्याच्या ह्याच्यातच व्हिडिओ काढ.
ए.